जाऊया मतदान करायला जाऊया, चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया, हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जागवूया, हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जागवूया.
ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका.
अहो ताई दादा, अहो ताई दादा, या हो नाटक बघायला, या हो नाटक बघायला. अहो दादा कसली घाई, व्हॉट्सअप मध्ये बिझी काय? अहो दादा कसली घाई, व्हॉट्सअप मध्ये बिझी काय? मोबाईल ठेवा बाजूला, मोबाईल ठेवा बाजूला, या हो नाटक बघायला, या हो नाटक बघायला.
नमस्कार, आम्ही सर्व जयहिंद इंग्लिश मीडियम स्कूलचे विद्यार्थी. आज आम्ही आपल्या समोर पथनाट्य सादर करणार आहोत. आज आम्ही आपल्या समोर खूप छान पथनाट्य सादर करणार आहोत. आपण सगळे तयार आहात ना?
हो.
हो, पण पथनाट्य म्हणजे काय? मी सांगते, खूप सोपं आहे. पथनाट्य हा एक नाटकाचा प्रकार असून त्यातून लोकांमध्ये माहिती पोहोचवली जाते. कळालं का मग सर्वांना?
हो.
बरं ठीक आहे, पण आज कोणत्या विषयावर पथनाट्य सादर करणार आहोत? आमच्या पथनाट्याचे नाव आहे मतदार राजा जागा हो,
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो,
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
लोकशाहीचा धागा हो. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जागवूया. हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जागवूया.
काका चला, मामा चला, दादा चला, आंटी चला, सर्व लोकांनी मतदान करायला चला. मतदार राजा जागा हो,
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
पण लोकशाही म्हणजे काय? निवडणुकीला ज्या बोटाला शाई लावतात ना, त्यालाच म्हणतात लोकशाही. अरे देवा, नाही ग, हे चुकीचं आहे. लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांकरिता व लोकांसाठी चालवलेले शासन म्हणजे लोकशाही.
चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया, हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जागवूया, हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जागवूया. पहिला भाग सुरू होत आहे, त्यात आई वडील आणि मुलगीचा संवाद आहे. चला तर मग बघूया.
अगं ऐकलंस का गं? इकडे ये लवकर.
हा बोला ना, काय झालं? इतक्या आनंदात का दिसताय?
तू नेहमी म्हणतेस ना मला की तुम्ही कुठे मला फिरायला घेऊन जात नाही.
हे तर खरं आहे.
मग ऐक, आता वीस नोव्हेंबरला मला सुट्टी आहे. चला तर मग जायचं का कुठे फिरायला?
बरं, मी खुशीला विचारते. खुशी, ए खुशी बाळा, इकडे ग. काय घाई, काय झालं? वीस नोव्हेंबरला तुला सुट्टी आहे का? हो आहे, पण का? आपल्याला आपल्याला फिरायला जायचं आहे. नाही आई, वीस नोव्हेंबर हा मतदान दिन आहे आणि आमच्या सरांनी सांगितलेलं आहे की मतदान करणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे.
खरं बोललीस बा, आपल्याला मतदान करायला जावंच लागेल. चला तर मग मतदान करायला जाऊया.
कळालं का मग मतदान करणे किती महत्वाचे असते? ज्यांचे वय वर्ष अठरा पूर्ण झाले असतील त्यांना मतदान करायचा अधिकार आहे. चला तर मग वीस नोव्हेंबर रोजी सर्वांनीच मतदान करा.
चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जागवूया. हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जागवूया.
आता आपल्या समोर भाग दोन सुरू होणार आहे. त्यात दोन मैत्रिणीचा संवाद आहे. चला मग बघूया.
काय ग, कसं चाललं? एवढी टेन्शन मध्ये का दिसत आहेस?
काय सांगू तुला, माझ्या वीस नोव्हेंबरला मतदान आहे आणि माझ्याकडे मतदान कार्डच नाही.
त्यात कसलं टेन्शन? आपण आपल्या जवळच्या महानगरपालिकेत जाऊन फॉर्म नंबर सहा भरून देऊ शकतो.
त्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागणार?
आधार कार्ड आणि रेशन कार्डची झेरॉक्स.
इतकी सोपी पद्धत, मी लगेच जाते. बाय.
बाय, नक्की मतदान कर. कळालं का मग सर्वांना मतदान कार्ड बनवणं किती सोपं असते?
आता आपल्या समोर पथनाट्याचा भाग तीन येणार आहे, ज्यामध्ये दोन मित्रांचा सहभाग आहे. चला तर मग बघूया की ते मतदानाविषयी काय चर्चा करतात.
राम राम पाटील.
राम राम.
काय चाललं, मजेत का?
हा, मी मजेत. तुमचं कसं चाललं?
एकदम मजेत. मग कोणाला करणार आहात मतदान?
काय उपयोग असतो मतदान करून? फुकटचा वेळ जातो.
अहो, मतदान करणं गरजेचं आहे. ते आपल्या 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 प्रश्नाचे उ- उत्तर देतात, म्हणून आपल्याला मतदान करणं खूप गरजेचं आहे.
चालेल, आता मी पण मतदान करेन आणि योग्य उमेदवार निवडून आणेल.
चालेल तर मग.
चला मग.
कळालं का मग सर्वांना? आपल्या जीवनात जगताना खूप अडीअडचणी येत राहतात. ते त्याचं निवारण करायला आपण योग्य उमेदवारालाच मत दिलं पाहिजे पाहिजे ज्यामुळे आपल्या देशाचा विकास होईल.
जाऊया, मतदान करायला जाऊया. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जागवूया. हक्क आपला बजावूया, कर्तव्याला.
मी पण मतदान करेन आणि योग्य उमेदवार निवडून आणेल.
चालेल तर मग.
चला मग.
कळालं का मग सर्वांना? आपल्या जीवनात जगताना खूप अडीअडचणी येत राहतात. ते त्याचं निवारण करायला आपण योग्य उमेदवारालाच मत दिलं पाहिजे पाहिजे ज्यामुळे आपल्या देशाचा विकास होईल.
जाऊया, मतदान करायला जाऊया. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जागवूया. हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जागवूया.
आता आपल्या समोर पथनाट्याचा भाग चार. त्यात चार लोक काय चर्चा करतात, चला तर मग बघूया.
नमस्कार पाटील.
नमस्कार पाटील.
मग रात्री पाकिट मिळालं का पैशांचं?
हो, मिळालं ना. सगळ्यांनी थोडे थोडे पैसे वाटले आणि सांगितले की आपल्याच उमेदवाराला निवडून आणा. तसं संध्याकाळी मटणाची पार्टी आहे, तुम्ही नक्की या बरं का.
हो, येऊ ना. हे बघा, चिंगू मिंगू जात आहेत.
काय चिंगू मिंगू, कुठे चालले?
आम्ही फिरत होतो.
तसं आपल्याच उमेदवाराला निवडून आणा बरं का.
आम्हाला माहिती आम्ही कोणाला मत देऊ. तुम्ही यांना पैसे नाही दिले का अजून? हे घ्या पैसे.
नको नको आम्हाला तुमचे पैसे, आम्ही योग्यच उमेदवाराला निवडू. चला मग.
तात्या साहेबांचा विजय असो, तात्या साहेबांचा विजय असो, तात्या साहेबांचा विजय असो, तात्या साहेबांचा विजय असो.
नमस्कार. एका पाकीट आणि एका बॉटल. आपल्या निशाणीकडे लक्ष ठेवा.
हा, तात्या साहेबांचा विजय असो. तात्या साहेबांचा विजय असो.
तात्या साहेबांचा विजय असो, तात्या साहेबांचा विजय असो, तात्या साहेबांचा विजय असो.
बघितलं, आपल्या जनतेची अशी अवस्था आहे, म्हणून योग्य उमेदवार निवडून येत नाही. कळालं मग सर्वांना? सोना, सोने, पैसा, चांदी, अ, दारू या आमिषांवर बळी न पडता योग्य उमेदवाराला मत द्या अ, आणि योग्य निशाणीला मत द्या, म्हणजे आपल्या देशाचा विकास होईल व आपलं उज्ज्वल भविष्य चांगलं राहील. तर तरच आपल्या देश तरच आपल्या देशाचा विकास होईल.
मताची ताकद ओळखूया,
मताची ताकद ओळखूया,
योग्य प्रतिनिधी निवडूया.
योग्य प्रतिनिधी निवडूया.
मताची ताकद ओळखूया,
मताची ताकद ओळखूया,
योग्य प्रतिनिधी निवडूया.
योग्य प्रतिनिधी निवडूया.
चला मतदान करूया,
चला मतदान करूया,
लोकशाही रुजवूया.
लोकशाही रुजूया.
चला मतदान करूया, लोकशाही रुजवूया.
चला मतदान करूया, लोकशाही रुजूया.
वाढवू तिरंग्याची शान,
वाढवू तिरंग्याची शान,
करू देशासाठी मतदान.
करू देशासाठी मतदान.
वाढवू तिरंग्याची शान, करू देशासाठी मतदान.
वाढवू तिरंग्याची शान, करू देशासाठी मतदान.
नवे वर्ष नवी दिशा,
नवे वर्ष नवी दिशा,
नवे वर्ष नवी दिशा,
नवे वर्ष नवी दिशा.
मतदान आहे उद्याची आशा,
मतदान आहे उद्याची आशा,
मतदान आहे उद्याची आशा.
मतदान आहे उद्याची आशा. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. चला चला हो जाऊया, मतदान करायला जाऊया. हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जागवूया. हक्क आपला बजावूया, कर्तव्याला जागवूया.
भारत माता की भारत माता की
जय, जय.